महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस.
आपले उन्हामधले बसायचे दिवस गेले आणि आता आपण सावली खाला आलेलो आहोत. आणि म्हणून खरं तर मंडप टाकला गेला पाहिजे होता, पण आयोजकांना अजून जुन्या काळातून बाहेर काढण्यासाठी प्रचंड प्रयत्न करावे लागते. आणि म्हणून माझ्या आयोजकांना विनंती आहे, चाळीस वर्ष आपल्या उन्हामध्ये गेले, रस्त्यावर गेले, बिगर माईकचे गेले, आता आमदार आपला आहे, पालकमंत्री आपला आहे, मुख्यमंत्री आपला आहे, प्रधानमंत्री आपला आहे. थोडंफार खर्च करून लोकांना सावली देण्याचं काम आपल्याला या पुढच्या कार्यक्रमापासून करावं लागेल. आता एवढ्या उन्हामध्ये बसलेल्या लोकांसमोर भाषण करणं आणि त्या भाषणामधून लोकांचं मन प्रवृत्त करणं हे काय शक्य नाही. बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. फार इतिहासापासून आज या वर्तमान कालावधीमध्ये पोचायला प्रदीर्घ काळ लागेल. आणि मला बोलायचं देखील आहे, असं नाही की मला बोलायचं नाही, असं नाहीये की ज्या समोरच्या व्यक्तींनी आपल्यावर मागच्या दोन दिवसामध्ये प्रश्न उपस्थित केले त्याचं उत्तर माझ्याकडे नाही. आपल्याकडे सगळे उत्तर आहेत, पण प्रत्येक गोष्ट वेळ काळ अनुसार करावी लागते. आणि म्हणून मी तळेगावला देखील शब्द दिला आणि तुम्हालाही शब्द देतो की मी बोलणार एकाच दिवसात, ज्या दिवशी मी भोजापूर चारीचं रुंदीकरणासाठी पंचवीस कोटी रुपयाचं भूमिपूजन करायला येईल त्या दिवशी बोलायला वेगळी मजा असेल. आणि सभा ही संगमनेर तालुक्यामध्ये संध्याकाळचीच झाली पाहिजे, दिवसा मजा नाही. संध्याकाळी आपल्याला जो जोश मिळतो. आणि या तळेगाव गावापासून सुरुवात झाली, जी सभा तळेगाव गावामध्ये आपण घेतली, धांदरफळ फार उशीर आलं आणि बरं झालं शेवट धांदरफळ केलं. आंबोऱ्यामध्ये तर आपण उत्तर दिलंच दिलं.
पण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण दिलेला प्रत्येक शब्द, प्रत्येक आश्वासन आणि या आश्वासन पूर्ती करण्यासाठी या मतदारसंघामध्ये आपण अमोल खताळ सारखा सर्वसामान्य माणूस आमच्या शब्दावर आमदार म्हणून निवडून दिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि हा फरक असतो की जेव्हा सर्वसामान्य माणूस आमदार होतो तो या आमदारकीला मिळालेल्या मतदानाचा उपकार शेवटपर्यंत विसरत नाही. ज्याला आपण सर्व गोष्ट देत गेलो त्याला त्या गोष्टी ग्राह्य धरल्यासारख्या वाटतात. ज्याला वर्षानुवर्ष आपण मतदान टाकलं त्या मताची किंमत दुर्दैवाने कुठेतरी या चाळीस वर्षाच्या प्रवासामध्ये अलिप्त होत गेली. आणि म्हणून आपण एक संकल्प केला आणि या संकल्पाच्या माध्यमातून आज भोजापूर चारीचं पाणी आपण अशा ठिकाणी पोहोचवायचा प्रयत्न केला ज्या ज्या गावांमध्ये चाळीस चाळीस वर्षापासून पाणी आलं नाही. आणि मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की आज जलपूजन करताना हे जलपूजनाचं पाणी टँकरद्वारे नव्हे पण पाणी आणि चारीद्वारे आलेलं आहे. आपल्याला कुठला विरोधाभास निर्माण करायचा नाही. सर्वसामान्य जनतेचा विश्वास संपादित करत आपण या संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन घडवतो. गोरगरीब जनतेच्या चाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या परिवर्तनाची नांदी आपण या तळेगावमधून नांदवली. आणि जेव्हा हे परिवर्तन या तालुक्यापासून सुरू झालं, या गावापासून सुरू झालं आणि या जनतेने जो विश्वास आमच्यावर दाखवला, या विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम आपल्याला भविष्य कालावधीमध्ये करायचं आहे. तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की जे मी बोलतो ते मी करतो आणि आजपर्यंत जे आपण बोललो ते आपण करून दाखवलंय. जे आजपर्यंत आपण आश्वासन दिलं ते आपण करून दाखवलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण या भोजापूर चारीच्या पाण्याचा सोडण्याचा विषय असेल, तळेगाव या पाणी पुरवठा योजनेला आपल्याला निळवंड्यामधून एस्केप करून त्या तळेगावच्या पाणी पुरवठ्याचं नियोजन करायचा विषय असेल, एकवीस गाव पाणी पुरवठा योजनेचा पंधरा कोटी रुपये वीज बिल थकून आज या गावांमध्ये स्वच्छ प्यायला पाणी मिळत नाही, ते पाणी आणण्याचा विषय असेल, जेव्हा परत मत मागायला येईल आणि याला परमेश्वरची कृपा असेल तर पहिलं स्वतःसाठी मतदान मागण्याचा योग तुम्हाला देईल आणि मग आपण अमोलसाठी सहा महिन्यानंतर मत मागायला येईल. आपल्या हातात नाही. शेवटी काय नैसर्गिकाने नियम ठरवलेला आहे, काय निसर्गाने नियम ठरवलाय. निसर्गापुढे कोण आहे? समोरचे लोक आजही निसर्गावरच भाषण करतायत. मी मान्य करतो की निसर्गापुढे कोणी चालू शकत नाही आणि म्हणून दोन हजार चोवीस ची विधानसभेचा निकाल हे निसर्गाचाच नियम होता आणि या निसर्गाने नियम केला. ज्या लोकांना तुम्ही पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांनी हा निर्णय केला. ज्या लोकांनी तुम्ही मूलभूत सुविधापासून वंचित ठेवलं त्यांनी हा निर्णय केला.
आणि या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेने एक उठाव केला आणि म्हणून या उठावाला उत्तर विकास कामातून देणं गरजेचं आहे. या उठावाला उत्तर या भागातल्या प्रत्येक शेतकऱ्याला पाणी देऊन गरजेचं आहे. या उठावाला उत्तर या प्रत्येक भागातल्या गोरगरीब जनतेला त्यांच्या हक्काचं स्वच्छ पिण्याचं पाणी देऊन हे उत्तर देणं आवश्यक आहे. नुसतं भाषणातून परिवर्तन होऊ शकत नाही. भाषण केलं, परिवर्तन झालं, पण आता आपल्याला कामाकडे वाटचाल करायची आहे. सामान्य जनतेचा विश्वास संपादित करत आपण या संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन घडवतो. गोरगरीब जनतेच्या चाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या परिवर्तनाची नांदी आपण या तळेगावमधून नांदवली. आणि जेव्हा हे परिवर्तन या तालुक्यापासून सुरू झालं, या गावापासून सुरू झालं आणि या जनतेने जो विश्वास आमच्यावर दाखवला, या विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम आपल्याला भविष्य कालावधीमध्ये करायचं आहे. बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आज भीमराज पाटील बोलले, किसनराव बोलले, अनेक लोकांचे भाषण होणं आवश्यक होतं, पण आज भाषणापेक्षा आपल्याला कृतीतून उत्तर द्यायचे. जे आरोप करायचे होते ते आरोप होऊन गेले. जे आरोप आपण केले ते जनतेने स्वीकारले आणि ते आरोप स्वीकारल्यानंतरच जनतेने आज आपल्याकडून अपेक्षा धरलेली आहे. भोजापूर तारीचं काम झालं पाहिजे, ते काम केल्यानंतर पाणी आलं पाहिजे. मी तुम्हाला एक गोष्टीचा शब्द आज या व्यासपीठावरून देतो की पाच वर्षानंतर जेव्हा परत एकदा मी तुमच्याकडे मतं मागायसाठी येईल तेव्हा प्रवरा परिसर आणि तळेगाव परिसरामध्ये कुठलाही फरक राहणार नाही. हा तळेगाव परिसर हा प्रवरा परिसराचा एक भाग म्हणून ओळखला जाईल. या भागातला प्रत्येक शेतकरी आपल्या हक्काचं पाणी घेऊन त्याच्या शेती करून आपल्या मुलांना उज्ज्वल भविष्य देईल. हा नुसतं आश्वासन नाही. तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की जे मी बोलतो ते मी करतो आणि आजपर्यंत जे आपण बोललो ते आपण करून दाखवलंय. जे आजपर्यंत आपण आश्वासन दिलं ते आपण करून दाखवलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण या भोजापूर तारीच्या पाण्याचा सोडण्याचा विषय असेल, तळेगाव या पाणी पुरवठा योजनेला आपल्याला निळवंड्यामधून एस्केप करून त्या तळेगावच्या पाणी पुरवठ्याचं नियोजन करायचा विषय असेल, एकवीस गाव पाणी पुरवठा योजनेचा पंधरा कोटी रुपये वीज बिल थकून आज या गावांमध्ये स्वच्छ प्यायला पाणी मिळत नाही, ते पाणी आणण्याचा विषय असेल, जेव्हा परत मतं मागायला येईल आणि याला परमेश्वरची कृपा असेल तर पहिलं स्वतःसाठी मतदान मागण्याचा योग तुम्हाला देईल आणि मग आपण अमोलसाठी सहा महिन्यानंतर मतं मागायला येईल. आपल्या हातात नाही. शेवटी काय नैसर्गिकाने नियम ठरवलेला आहे, काय निसर्गाने नियम ठरवलाय. निसर्गापुढे कोण आहे? समोरचे लोक आजही निसर्गावरच भाषण करतायत.
मी मान्य करतो की निसर्गापुढे कोणी चालू शकत नाही आणि म्हणून दोन हजार चोवीस ची विधानसभेचा निकाल हे निसर्गाचाच नियम होता आणि या निसर्गाने नियम केला. ज्या लोकांना तुम्ही पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांनी हा निर्णय केला. ज्या लोकांनी तुम्ही मूलभूत सुविधापासून वंचित ठेवलं त्यांनी हा निर्णय केला. आणि या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेने एक उठाव केला आणि म्हणून या उठावाला उत्तर विकास कामातून देणं गरजेचं आहे. या उठावाला उत्तर या भागातल्या प्रत्येक शेतकऱ्याला पाणी देऊन गरजेचं आहे. या उठावाला उत्तर या प्रत्येक भागातल्या गोरगरीब जनतेला त्यांच्या हक्काचं स्वच्छ पिण्याचं पाणी देऊन हे उत्तर देणं आवश्यक आहे. नुसतं भाषणातून परिवर्तन होऊ शकत नाही. भाषण केलं, परिवर्तन झालं, पण आता आपल्याला कामाकडे वाटचाल करायची आहे आणि कामाकडे वाटचाल करत असताना पाणी देण्याची जबाबदारी ही नामदार राधाकृष्ण विखे पाटलांची आहे. पाणी देण्याची जबाबदारी ही आमदार अमोल खताळांची आहे. मी फक्त निमित्त मात्र आहे, मी पडद्या पाठीमागचा खिलाडी आहे. हे दोन्हीही लोक, पालकमंत्री असतील आणि आमदार असतील, हे दोघंही दोघंही हे दोघंही जनमानसामध्ये फिरून त्या प्रश्नाची जाणीव करून, प्रश्नाचा अभ्यास करून या दोघांकडे मी एकच जबाबदारी दिली. माननीय पालकमंत्री असतील आणि आमदार अमोल खताळ असतील, मी त्यांना एकच गोष्ट दिली, जे मी अमोलला विधानसभेच्या वेळेस सांगितलं. अमोल म्हटलं, दादा काय होईल, अनेक लोक बंडखोरी करतायत, अनेक शत्रू तयार झाले. मी फक्त त्याला एकच सल्ला दिला की तू फक्त फिरत राहा, थांबायचं नाही, फक्त फिरत राहा. तुझ्याकडे लोक काय मागणार आहेत? पाणी मागतील, डीपी मागतील, रस्ते मागतील, डोल मागतील. आणि जेव्हा वसंतरावांचं ते भाषण झालं आणि परिस्थिती बदलली असा आभास निर्माण झाला, तेव्हा या वीस दिवसामध्ये बसून रोज सकाळी दोन तास या संगमनेर विधानसभेची रणनीती आपण तयार केली. रणनीती तयार केल्यानंतर या प्रत्येक भागामधल्या युवकांनी त्या रणनीतीला पाठबळ दिलं. नुसतं राजा चांगला असून उपयोग नाही, नुसता सेनापती चांगला असून उपयोग नाही, पण सैन्य देखील राजाच्या तुलनेमध्ये आणि सेनापतीच्या तुलनेमध्ये तितकाच प्रबळ लागतो. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांना एक मूठभर मावळे मिळाले आणि त्यांनी रयतेचं निर्माण केलं, तसं आमच्यासारख्या सामान्य व्यक्तीला देखील या रयतेमधून एक सर्वसामान्य कार्यकर्त्याची मूठभर सैन्य मिळालं आणि आम्ही या पूर्ण किल्ला हा उद्ध्वस्त करून या ठिकाणी नवीन रयतेचं निर्माण करायचा संकल्प केला आणि तो आज आपण पुढे घेऊन जात आहोत. पाणी आम्ही देऊ, पण पीक उगवण्यासाठी सगळ्यात मोठा शत्रू पिकांचा कोण आहे? काँग्रेस.
जोपर्यंत काँग्रेस आपल्या शेतामध्ये आहे तोपर्यंत चांगलं पीक येऊ शकत नाही. आणि हे काँग्रेस पीक असं आहे की आपण किती जरी औषध आणि फवारणी केली तर ते परत येतच. आणि म्हणून फवारणी न करता या काँग्रेस गवताला पूर्णपणे मुळासकट उपटल्याशिवाय आपले पीक जगणार नाही, ही वास्तविकता आहे. आणि म्हणून आपल्याला यासाठी प्रयत्न करायचे. मी कोणावर टीका करत नाही, मी गवतावर बोललोय, शेतकऱ्याला जे भाषा समजेल त्या भाषेने बोललो. आणि म्हणून हे वास्तविकता आहे का नाही? आपण औषध मारल्यावर परत ते दुसऱ्या वर्षी येतच का नाही? आणि मग आपण काय मार्ग शोधतो? आपण लावतो मोठं नांगर, आणि मुळासहित नांगर लावल्याशिवाय हे काँग्रेस गवत यायचं बंद होणार नाही. आणि जोपर्यंत काँग्रेस गवत यायचं बंद होणार आहे तोपर्यंत किती जरी पाणी टाकलं तर आपले पिकं हे येऊ शकणार नाही. त्यामुळं ज्याला जे अर्थ काढायचा तो काढू शकतो. मी कोणावरही टीका करत नाही, ही भूमिका घेऊन मी आज आलेलो आहे. आणि म्हणून माझी कोणावर टीका करण्याची अपेक्षा नाही. माझी सगळ्या विरोधकांना एकच विनंती आहे की आपण जेव्हा आरोप करतात तेव्हा जपून करा, कारण की याचं उत्तर तयार होत जाणार आहे. तुम्ही दोन दिवसापूर्वी बोलले त्याचंही उत्तर माझ्याकडे आजही आहे. तुम्ही माझं भाषण केल्यानंतर परत काही बोलणार त्याचं उत्तर मी तेव्हाही तयार करणार. पण जेव्हा आपण आरोप करतात ते उत्तर इतकं महागात पडेल, कारण की जेव्हा मी प्रश्न विचारतो आणि जेवढे मी विधानसभेच्या प्रचारादरम्यान प्रश्न विचारले आजपर्यंत त्याचं एकही उत्तर समोरचा व्यक्ती देऊ शकलेला नाही. त्याचं उत्तर मिळावं हे अपेक्षित आहे. माझी अडचण हरकत नाही. माझी विनंती राहील, मी आमदारांना विनंती करतो की जेवढे प्रश्न आपण विधानसभेच्या प्रचारादरम्यान विचारले त्याची एक लेखी प्रत आपण यशोधनला पाठवून द्यावी आणि ते लेखी उत्तर आपण मागून घेऊ की आमच्या प्रश्नाला उत्तर कधी मिळणार. तुम्ही आमच्यावर आरोप करा हरकत नाही, तुम्ही आमच्यावर भाषण करा हरकत नाही, पण आम्ही विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर तर द्यावं लागेल. ते फक्त सुजय विखेला उत्तराची आवश्यकता नाही, या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेला त्या उत्तराची अपेक्षा आहे की गेले चाळीस वर्ष जो अन्याय आमच्यावर झाला तो कशामुळे झाला, काय कारण होतं की आजपर्यंत या तलावांमध्ये पाणी पोहोचलं नाही, त्या कोणाच्या खाणी होतात जे या चारीतून पाणी चोरून त्यांच्या खाणी भरत होते. भोजापूर चारी आणि पूर चारीच्या शेजारी दगडाच्या खाणी होता कशा? ज्या खाणी झाल्यानंतर याला परवानगी दिली कोणी? आणि जर चारीच्या पाचशे मीटर अंतरावर खाणी केली जाऊ शकत नाही, जर भोजापूर चारी आणि पूर चारीच्या ठराविक पाचशे मीटरच्या अंतरावर दगड खाणी आणि स्टोन क्रशर बसू शकत नाही, तर तो बसल्यानंतर त्याच्यावर प्रशासनाने डोळे बंद का केले? कोणाला हे हप्ते पोहोचत होते? कोणी याच्यातून पैसे कमवत होतं? कोण आपलं घर भरून या ठिकाणी असलेल्या पन्नास हजार जनतेला अंधारात ढकललं? याचं उत्तर या ठिकाणी चाळीस वर्ष राज्य केलेल्या लोकप्रतिनिधीला द्यावंच लागेल.
हे उत्तर आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. आणि म्हणून मी फक्त आज ट्रेलर दाखवायला आलोय. उन्हामध्ये पिक्चर दाखवू शकत नाही. संध्याकाळी परत सभा घ्या. पूर्ण हिशोब या चाळीस वर्षाचा आपण मागून आम्ही पुढे पाच वर्षामध्ये काय करणार आहोत. अहो, अठरा वर्ष अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागले. किती किसनराव, तुम्हाला तेच मांडायचं होतं. सुदैवाने तुम्ही ज्याच्याबरोबर बोललात तो डोक्याचा डॉक्टर असल्या कारणाने आपलं कम्प्युटर अगोदरच चाललं. अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागतं. ते कसं लागलं, काय लागलं, कोणत्या कालावधीमध्ये झालं ते भाषणात मी बोलणार. पण तुम्हाला सुजय विखे आज या व्यासपीठावर शब्द देतो, आमदार अमोल खताळ असेल आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, ज्या कामाला अठरा वर्ष पाच कोटी खर्च करायला लागले, अडीच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपयाचं काम संपल्यानंतरच मतं मागायला येईल, हा शब्द तुम्हाला सुजय विखे देतो.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.